Hello everyone, welcome back, welcome back.
हं? हं.
स्वागत आहे तुमचे माझ्या एका चॅनलमध्ये. आणि आजचा जो काही ब्लॉग आहे ना तो खूप स्पेशल आहे, म्हणजे Q&A. म्हणजे ना माझ्या हबींना माझ्याबद्दल काय काय वाटतं किंवा त्यांना माझ्याबद्दल काय काय माहिती, ते माझ्याबद्दल बरोबर उत्तरं देतात का नाही ते आज समजेल. समजेल मग व्हिडिओ पण झाला बघू. आता मी त्यांना माझ्या रिलेटेड प्रश्न विचारणार आहे आणि ते किती बरोबर उत्तर देतात ना हे मला बघायचं आहे.
हं.
थोडीशी क्वेश्चन्स हार्ड आहे पण त्यांच्यासाठी ती सोपी असायला पाहिजे. सो बघूया आपण काय होते. विचारू क्वेश्चन, तुमचं काय म्हणणं आहे?
हं. विचार विचार बाबा विचार.
तुम्ही हे नका बघू, मी वाचून दाखवते, तुम्ही फक्त कॅमेऱ्यात लक्ष द्या.
हं.
एक अशी गोष्ट कोणती आहे की मी राग आल्यानंतर पहिल्यांदा काय करते?
भांडे आपडते भांडे. हां घे आता.
<laughs> रॉंग रॉंग. कधी भांडे आपटिले?
नाही, बरोबर बरोबर. किती वेळेस किती वेळेस.
कधी आपटिले?
हां बोल पुढचा विषय.
पटपट काम आवरीते.
हा असं असं. हं.
खोटं नका बोलू, त्यांना खरंच वाटेल मी भांडे आपटिते.
हं. हं.
जेव्हा मी स्ट्रेसमध्ये असते तेव्हा काय करते जेणेकरून मी कम्फर्ट फील होईल? जेव्हा मी टेन्शनमध्ये असते, स्ट्रेसमध्ये असते, तेव्हा मी काय करते जेणेकरून मला म्हणजे मी कम्फर्टेबल वाटेल?
फुलं तोडीत राहते, झाडाचे पानं तोडीत राहते. हं. बोल पुढं.
अजून ऑप्शन तर ऐकून घ्या. हां, ते तर एक करतेच हा, पण ऑप्शनमधलं झोपून घेते, इटिंग म्हणजे काही ना काही खात राहते, फार विचार करते किंवा ऑनलाईन शॉपिंग करते.
झोपून जाते.
एकदम राईट, बरोबर.
हं.
मग मला जर स्ट्रेस असेल ना, ए नाही, स्ट्रेस असल्यावर मी कुठे चिडचिड करते.
चिडचिड करते, चिडचिड.
मला जर काहीतरी स्वतःचा प्रॉब्लेम असेल किंवा माझा स्वतःचा स्ट्रेस असेल ना तर मग मी शांत झोपून जाते.
ते केस माझ्या तोंडात चालले.
माझे नाही जाणार तर कोणाचे जाते? जेव्हा मी नर्वस असते, मला खूप कंटाळा येतो, मला खूप बोर होतं, तेव्हा मी काय करते?
लुडो खेळते लुडो. हं, बोल.
कोणासोबत खेळेल मी लुडो? एकटी खेळेल का?
माझ्यासोबत, अण्णासोबत.
अजून ऑप्शन तर आहे का? हां, लुडो हे पण बरोबर आहे. तुम्ही ओळखतात मला एवढं?
हम्म.
माझ्याकडे एवढं लक्ष पण नसतं तुमचं, तरी एवढं ओळखतात.
हम्म.
शॉपिंग, फोन बघते, जेवण बनवते किंवा मेकअप करते.
फोन बघते फोन.
आणि जेव्हा मी नर्वस असते, मला खूप कंटाळा येतो ना, त्यावेळेस मला शॉपिंगला जायची खूप इच्छा असते बरं का, पण माझा नवरा मला कधीच शॉपिंगला घेऊन जात नाही, बरोबर आहे ना?
हम्म.
त्यामुळे नाईलाजाने फोन बघावा लागतो.
हम्म.
ते मला बोर होतं आणि त्याच्यापेक्षा बोरिंग नवरा आहे.
जर मी बॉस असेल हा एखाद्या बिझनेसमध्ये, म्हणजे आता तुम्ही कसे बॉस तुमच्या बिझनेसचे, तसं जर मी बॉस असेल एखाद्या बिझनेसमध्ये किंवा जॉबमध्ये किंवा एखाद्या कंपनीची, तर त्या ठिकाणी माझा स्वभाव कसा असेल? रागीट, म्हणजे लगेच राग येतो, इमोशनल, जिलसी फील होईल किंवा शांत स्वभाव.
जिलेबी.
मी जिलसी, मी कोणावर जळेन?
माझ्या बिझनेस आल्यावर.
म्हणजे?
तू बॉस झालं माझ्या जशील ना, मग इतकं प्रॉफिट झालं, तितकं झालं असं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का की मी स्वतःच्या नवऱ्यावर जळेल?
हम्म.
खरंच तुम्हाला असं वाटतंय?
नाही रे बाबा, शांत स्वभाव.
तुम्ही फक्त <laughs> खरे खरे उत्तर द्या, मी तुम्हाला आताच सांगते.
हम्म. खरंच दिलं, शांत स्वभाव.
नाही, मी इमोशनल पण होऊ शकते. उत्तर रॉंग आहे तुमचा, एक चुकलं तुमचं.
हम्म.
मी इमोशनल पण होईल का? जर बिझनेसमध्ये मी जर लॉसला गेले तर इमोशनल होणार नाही का?
नाही होत. नाही नाही, नवऱ्याचे पैसे जातात म्हणून इमोशनल काय होशील?
काय बेकार डायलॉग होता.
हम्म.
मला जर समोरच्याला भेटायचं नसेल, मला जर समोरच्याला भेटायचं नसेल, जर त्याला इग्नोर करायचं असेल, समोरचा मला भेटायला बोलवते पण मला भेटायचं नाहीये, मला इग्नोर करायचं, तर मी त्यांना काय एक्सक्यूज देईल? ऑप्शन, मला नाही जमणार, एक काम आहे अर्जंट, अरे खूपच दमले मी आज, मला नाही यायचं भेटायचं, मला नाही यायचं भेटायला तुला, डायरेक्ट बोलून टाकेन तोंडात, मला नाही यायचं भेटायला तुला,
एक काम आहे काम.
अर्जंट.
हम्म.
मी शक्यतो तुम्हाला एक सांगू का, मी प्रत्येक गोष्ट तुमच्यावर ढकले की ईश्वर <laughs>
हम्म. चल पुढं बोल.
जा, मला बोलायचंच नाहीये.
पानसाठ प्रश्न लिहिलेत. <laughs> हा, पुढचं घे.
नाही, मला विचारायचंच नाहीये.
विचार विचार. हो बा सोन्या,
<laughs> ग बसा,
काकाचं सोन्या.
शांत बसा. मी ना ॲक्च्युली काय करेन माहिती का, की हा अगं मला ईश्वरचं काहीतरी काम आहे बाहेर, तर आम्हाला बाहेर जायचं आहे थोडंसं कामानिमित्त, असं मी कारण देईन तुमच्यावर घालून.
असं का? हं.
अशी माझी कोणती हॅबिट आहे जी की तुम्हाला अनाईंग वाटते, म्हणजे त्रासदायक, अशी माझी एखादी सवय सांगा की ती तुम्हाला नाही आवडत किंवा त्रासदायक वाटते तुम्हाला.
बडबड.
मग तुम्ही पण असं करू नका ना की मी त्या गोष्टीवरून बडबड करेन.
हा चल बोल पुढं.
मी चुकीची बडबड करते का सांगा?
येडी येडी बडबड करते. मी कान बंद असते तो. हा बोला.
मी जाते.
हम्म.
मग सांगा, मी चुकीची बडबड करते का?
तूच म्हणले माझे. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग का तुम्हाला माझी बडबड त्रासदायक वाटते?
हम्म.
माझं आतापर्यंतचं असं कोणतं फूड आहे जे मी कधीच अवॉइड करू शकत नाही? म्हणजे माझं आतापर्यंतचं असं कोणतं फूड आहे जे त्याला म्हणजे माझ्यासमोर आलं ना तर मी त्याला कधीच नाही म्हणू शकत नाही.
सांग.
खिचडी, खिचडी, डोसा, नूडल्स, बर्गर.
ते संडासून घातलं बर्गर बर्गर.
काय पांचटपणा, त्याच्यातून नसतंय का? बर्गर पावाचा असतोय, आतमध्ये बटाटा असतो.
त्याच्यात.
टिकता बसा, तो बटाटा असतो.
हा, बोल पुढे.
घाणेरडे आहेत तुम्ही. हा, पण उत्तर बरोबर आहे. हे उत्तर बरोबर आहे की मी बर्गर, हा, मला नूडल्स आवडत नाहीत.
चल चल चल, पटापट पटापट विचार.
मी विचारितच नाही, मी जाते ना.
नको, हा, विचार.
मग जरा टाइमशीर घ्या. असा कोणता प्रोडक्ट आहे? हे काय केलं?
हा, बोल बोल काय.
हे काय केलं?
ते निघलंय. हा, बस इथं, हा.
ऐका, असा कोणता प्रोडक्ट आहे की ते यूज केल्याशिवाय मी घराबाहेर पडत नाही? म्हणजे असा एखादा कोणता मेकअपचा प्रोडक्ट आहे जो की मी यूज केल्याशिवाय बाहेर पडत नाही?
टिकली टिकली.
मस्करा.
चल.
टिकली तर लागतेच मला, त्यात काही विषयच नाही.
हम्म, हम्म.
पण मस्करा, फाउंडेशन आणि लिपस्टिक ह्या तिन्हीपैकी सांगा.
Lipstick lipstick.
Lipstick.
हा, लिपस्टिक. हा, चल.
<laughs> लिपस्टिक.
हा, तेच लिपस्टिक, ते लाल कलरचं.
लिपस्टिक.
लाल कलरचं असते. हम्म.
त्याच्यात कलर भरपूर असतात.
हम्म.
अशी कोणती गाणी आहेत की जी मी डेली ऐकते?
स्वामीची. हम्म.
स्वामींची तर ऐकतेच, पण काम करताना मी कोणते गाणे ऐकते? स्वामींची नाही ऐकत मी काम करताना. काम करताना मी किती मिनिटाचे गाणं ऐकते ते सांगा. लई तर लई 3 ते 3.5 मिनिटाची किंवा 8-10 मिनिटाची.
10 मिनिटाची.
Wrong, wrong with you, wrong answer.
हम्म.
मी काय करते ऐका, मी काय करते, 3 ते 3.5 मिनिटाची गाणं ऐकते.
हम्म.
म्हणजे काय होतं माहिती आहे का, मी एखादं काम करत असेल ना तर त्या गाण्याचा टायमिंग असतो 3 मिनिट. सकाळी मला जॉबला जायचं असतं, बरोबर? मग ते गाणं 3-3.5 मिनिटात संपूस तर हे काम झालंच पाहिजे असं माझं टार्गेट असतं आणि ते मी संपवतेच, त्यामुळे माझी कामं देखील पटपट होतात.
हम्म. हा, संपलं. चल आता झोपू का आता? मला झोप आली.
आता ब्लॉग एंड नाही करायचं.
नाही, तू एडिट कर.
ब्लॉग एंड नाही करायचा, एडिट नाही, एंड नाही करायचा.
हा, एंड कर. हा, एंड.
थांबा जरा.
गाईज, तुम्ही बघा आणि एंड करा.
सो 2 मिनिटं.
हा, चल. आहे ना, दिसतोय त्याच्यात. हा.
तर अशा पद्धतीने तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल. अय, एक मेन प्रश्न सांगा, माझा आवडता कलर कोणता? My favourite colour?
हे बघताय, पाठीमागे दिसतोय ते कॅमेरा.
काय आहे? सॉक्स आहे. My favourite colour?
Red, red.
Finishing red.
हा, फिनिशिंग रेड. बस आता.
तुम्ही ओळखतात हा असं मला बऱ्यापैकी. आज मला वाटलं मग दाखवत का नाही.
ओळखीलंय मी सगळं तुला.
तर जाऊ द्या गाईज, काही एखादा प्रश्न चुकलेला आहे, बाकीची उत्तरं बरोबर आलेली आहेत. मला असं एक्सपेक्ट नव्हतं की माझा नवरा मला एवढं ओळखत असेल. खरंच मला एवढं ओळखतंय.
बरोबर आहे. चला.
तर अशा पद्धतीने तुम्हाला आमचा व्हिडिओ आजचा कसा वाटला, हे तर लागले लगेच झोपायला. तर अशा पद्धतीने आमचा व्हिडिओ कसा वाटला मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. मराठी घंटी बेल आयकॉन.
आणि घंटी वाजा. ब्लॅक हा, बेल आयकॉन.
क्लिक करा.
बेल आयकॉनला जा आणि घंटी वाजा.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि मराठी मुलगी आहे, मराठी जोडी आहे, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करा. मराठी जोडीला पुढे जाऊ द्या.
बर.
नको का?
ठीक आहे, ओके.
चलो, बाय.